आशा स्वयंसेविका कर्मचाऱ्यांचे जुलै 2025 पासून ते 13 ऑक्टोबरपर्यंतचे रखडलेले मानधन त्यांना देण्यात यावे, या प्रमुख मागणीसाठी 13 ऑक्टोबर रोजी जळगाव येथे हा मोर्चा काढण्यात आला. श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यानापासून या मोर्चाची सुरुवात झाली आणि हा भव्य असा मोर्चा जिल्हा परिषदेसमोर धडकला. या मोर्चात जोरदार घोषणाबाजी आणि थाळी नाद करत आजूबाजूचा परिसर दणाणून टाकला.
हल्ला बोल, हम सब यूनियन, हमारी यूनियन, हमारी ताकत, हम सब एक है. बोल मेरी बहना, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल मेरी बहना, हल्ला बोल, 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 हल्ला बोल. रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता, थकीत मानधन, दिवाळी बोनस, दिवाळी बोनस. वाजवा, वाजवा.
सेविका आहेत, स्वयंसेविका आहेत, त्यांचा मोर्चा जिल्हा परिषदेत निघाला आहे. नेमकं काय सांगा?
नमस्कार, माझं नाव भगवान दवणे, महाराष्ट्र राज्य गट प्रशासन संघाचा सरचिटणीस. जळगाव जिल्ह्यामध्ये 2 वर्षापासून आशा स्वयंसेवकांचे प्रश्न प्रलंबित आहेत. या जिल्ह्यामध्ये अमृतदादा महाजन काम करत होते. ते आजारी पडल्यापासून या लोकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. खरं म्हणजे यांना मागील कालावधीमध्ये मानधन मिळत नव्हतं म्हणून पत्रव्यवहार केलं, ते मानधन मिळालं. पण आता जुलै महिन्यामध्ये, जुलै महिन्यापासून त्यांना मानधन मिळालं नाही. आज ऑक्टोबर महिना निघाला, गौरी गणपतीचा सण महत्त्वाचा निघून गेला.
त्याच्यामध्ये ते सण साजरा करता आला नाहीत. त्याच्यानंतर दसऱ्यासारखा महत्त्वाचा सण आला, तोही साजरा करता आला नाहीत आणि आता दिवाळी जवळ आले आणि अशा परिस्थितीमध्ये आशा स्वयंसेवकांनी व्याजी पैसे उचललेले आहेत. 10% कोणी दागिने गहाण ठेवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. कारण यांचे सप्टेंबर, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्याचं मानधन जर दिलं असतं तर यांना ही पाळी आली नसती. आज परिस्थिती अशी आहे का जिल्हा परिषदचे अधिकारी काम करायला सांगतात, मात्र पैसे द्यायला तयार नाहीत. त्यामुळं त्यांच्या कुटुंबावर आणि त्यांची उपासमार चालू आहे. म्हणून आम्ही आज मोर्चा काढलेला आहे. यामध्ये आणखी एक महत्त्वाची मागणी अशी आहे का यांना दिवाळी बोनस 5,000 रुपये मिळाला पाहिजे. कारण इतर महानगरपालिका ज्याप्रमाणे दिवाळी बोनस देतात त्याप्रमाणे यांना जिल्हा परिषदच्या शेष फंडातून 5,000 रुपये दिवाळी बोनस देणं आवश्यक आहे. तसंच त्यांना ऑनलाईनची कामाची सक्ती केली जाते, तर ऑनलाईन कामासाठी त्यांना मोबाईल दिला नाही, मग यांनी काम कसं करायचं? डाटा पॅक दिला नाहीत, सिम कार्ड दिला नाहीत आणि काही ठिकाणी नेटवर्क नाहीत. मग अशा परिस्थितीत यांना कामं करायला सांगतात, यांच्यावर जबरदस्ती केली जाते आणि त्यांना सांगलं जातं आहे का तुम्ही स्वतःच्या मोबाईलने करा. आता यांचे साधे मोबाईल आणि त्या मोबाईलमध्ये कामं होत नाहीत, हे एक परिस्थिती आहे. आणि त्याच्यामध्ये लोहरा येथील 2 आशा स्वयंसेवकांना बेकायदेशीररित्या कमी केलेले, त्यांनी 2 वर्षे या योजनेमध्ये काम करूनही त्यांची आता जी नियुक्ती आहे, यापूर्वी जी नियुक्ती केली ती नियुक्ती चुकीची आहे असं तिथले अधिकारी म्हणतात, आरोग्य अधिकारी म्हणतात. तर हे सुद्धा चुकीचं आहे, त्यांना पूर्ववत कामावर घ्यावा.
नमस्कार, मी सुषमा चव्हाण, आशा वर्करसाठी मी सल्लागार समितीवर आहे. आज मी या ठिकाणी या सल्ला घेऊन आलेली आहे की माझी जी आशा वर्कर ताई आहे खूप गरीब आहे आणि यांना पैसे मानधनचे खूप रखडलेले आहे आणि दिवाळी आज सण जवळ आलेला आहे, पण यांना अजून काही पैसे देण्यासाठी सरकार अजून आपलं तोंड उघडत नाही आहे. पैसे जळगाव जिल्ह्यामध्ये आलेले आहे, मात्र यांना 10 दिवसामध्ये मिळायला पाहिजे ही आम्ही अट घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. तसंच गोरगरीब महिला आहे, सगळ्यांना बोनस मिळतो आहे, शासकीय कर्मचाऱ्यांना मिळतो आहे, अंगणवाडी सेविकांना मिळतो आहे, मग आशा वर्करला का नाही? आशा स्वयंसेविका आहे हे इतकं काम करतात. कोरोनामध्ये जर काम केलं असं असेल तर आशा वर्कर, अंगणवाडी स्वयंसेविका हे सगळ्यांना काम केलेलं आहे. मात्र या सरकारला या जे महिला आहे यांच्याकडे लक्षच नाही आहे. एवढं काम करून यांना वेळेवर मानधन नाही आहे, यांना कुठेही शाबासकी नाही आहे, यांचे जे हक्काचे पैसे ते सुद्धा देत नाही आहे. अर्थात ही सरकार खून पसीना लेती है और पैसा देना रोती है. म्हणून या शासनाकडे आज जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही मोर्चा काढायला आले आहे की जर आम्हाला दिवाळीच्या आधी आम्हाला बोनस आणि आमच्या थकीत मानधन नाही मिळाला तर हा आंदोलन तीव्र होणार आहे. जर दिवाळीच्या आधी आम्हाला जर बोनस मिळाला नाही तर या सर्व जे आशा वर्कर आहे हे कुठे काम करणार नाही असं आम्ही टोकाची भूमिका या ठिकाणी करणार आहे. कारण गर्भापासून तर बाळ 6 वर्षाच्या होईपर्यंत देखभाल करतात, त्यांच्या लसीकरण करण्यात. रात्री बाळातीन जर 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 कोणाला आला गरज भासली असेल तर बाई घर सोडून बाहेर पडते. या बाया तत्व तत्व काम करत असते. लसीकरणापासून तो बाळाचं लसीकरण होईपर्यंत मोबाईलवर काम करणं आहे, सतत मिटिंगा मिटिंगा मिटिंगा. जे पैसे तत्पुंजे जो मानधन मिळतो तो सुद्धा आमचं सतत मिटिंगामुळे तो खर्च होतो. आमच्या घराचं उदरनिर्वाह केव्हा करावा? आम्ही सर्व बालकं भारताचे आमचं म्हणून आम्ही काम करतो, मात्र आमचं मुलाचं, आमच्या बालकाचं आमचं भवितव्य काय आहे? म्हणून आज शासनाला विनंती आहे, आम्हाला कुठेतरी शासकीय कर्मचारीचा दर्जा करा. आम्ही 8 तास काम करायला तयार आहे, मात्र हे सरकारचं आमच्याकडे दुर्लक्ष आहे. या स्वयंसेविका इतकं त्रासलेली आहे की असं वाटतं की आम्ही करायचं तरी काय, म्हणून टोकाची भूमिका हे राहणार आहे. दिवाळीच्या आधी ज्यांनी मिळालं ऐन दिवाळी सणामध्ये या जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही पूर्ण काम ठप्प करणार आहे, असं आमच्या कॉम्रेड भगवान दोण्याने या ठिकाणी निषेध नोंदलेला आहे.
नमस्कार, माझं नाव संगीता राजेंद्र भांबरे. मी आशा गटप्रवर्तकाची जिल्हा अध्यक्ष जळगाव. काही आम्ही जिल्हा परिषदवरती जो काही मोर्चा काढत आहोत त्या मोर्चेचा उद्देश हेच की आमच्या आशा वर्करांना न्याय मिळाला पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल करोना कालमध्ये सर्वात जास्त जर कोणी काम केलं असेल तर पोलीस प्रशासन आणि आशा वर्कर हेच रस्त्यावरती उतरून होते. पोलिसांनी सुद्धा त्यांच्या जीवावर बेतेल असे काम केले आणि आशा वर्करांनी सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून आशा वर्करांनी करोना कालमध्ये सगळ्यांच्यासाठी सुरक्षेसाठी कामं केलेले आहे. त्यामुळे आशा ज्या लोकांनी आपली जीवाची पर्वा न करता जर काम केलेलं आहे त्या लोकांना तुम्ही बोनस देत नाही, त्यांना दरमहा पगार मिळत नाही, 3-3 महिने त्यांची पगार होत नाही, यांना लोकांना एवढी अडीअडचण असते तरीसुद्धा प्रशासन त्यांना मदत करत नाही. तर आमचं म्हणणं हेच आहे की आशा वर्कर या हातमजुरीसारख्या आहेत आणि खूप कष्ट करतात. आशा वर्करांना खूप काम असतं. तसं पाहायला गेलं तर आशा वर्करांचं हे जे टेबलावरती काम करतात ते टेबलावरच्या काम करणाऱ्या लोकांपेक्षा जास्त आशा वर्कर आणि गटप्रवर्तक काम करत असतात. आमचं म्हणणं हेच आहे की आमच्या ज्या काही मागण्या आम्ही लिहिलेल्या आहेत त्या मागण्या आमच्या आल्या जिल्हा परिषदमध्ये मान्य झाल्या पाहिजे आणि आमच्या आशा वर्करांना न्याय मिळाला पाहिजे. आमच्या दवणे सरांनी जे काही आपल्याला बाईटमध्ये सांगितलं त्या गोष्टीला माझं अनुमोदन आहे आणि सर्व आशा वर्करांना आमचा पाठिंबा आहे या मोर्चासाठी. नमस्कार.